श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, गुढीपाडवा हा सण हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वपूर्ण उत्सव आहे. गुढीपाडवा सण म्हणजे मराठी नवीन नूतन वर्ष. या दिवशी घरासमोर गुढी उभारून तिची मनोभावे पूजा सेवा केली जाते, नैवेद्य अर्पण केला जातो आणि याच दिवसापासून वसंत ऋतूची ही सुरुवात जी आहे तर ती होत असते. मराठी नवीन वर्षाचं स्वागत महाराष्ट्रासह अन्य काही प्रदेशांमध्ये मोठ्या थाटामाटात आणि आनंदाने उत्साहाने केलं जात असतं. हिंदू धर्मातील साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी गुढीपाडवा गुढीपाडवा सण देखील एक शुभ मुहूर्त आहे आणि या दिवशी नवीन कार्याची सुरुवात करणे अतिशय अत्यंत शुभ मानलं जातं. त्याचबरोबर प्रभू श्रीराम चौदा वर्ष वनवास करून माता सीतासह आपल्या नगरीमध्ये आले होते. तो दिवसही चैत्र शुक्ल प्रतिपदेचा दिवस होता, म्हणून या दिवशी आनंदोत्सव प्रतिपदे सृष्टी निर्माण केली होती आणि या कारणामुळे हा दिवस संवत्सराचा पहिला दिवस ठरला. अशा अनेक कारणांमुळे गुढीपाडवा सण साजरा करण्याची परंपरा आजही जपली जाते. व बांबूंच्या काठीच्या टोकाला रेशमी वस्त्र बांधून त्यावरती चांदीचे किंवा पितळाच्या धातूचा कलश पालथा घालावा आणि त्यावरती कडुनिंबाची डहाळी, आंब्याची डहाळी, फुलांचे माळ, गाठी, साखरेची माळ बांधावी, सजवली गुढी दारासमोर उभं उभारावी आणि गुढीची पूजा करावी. कलश आणि पताकायुक्त गुढी हे आनंद आनंदोत्सवाचे प्रतीक मानले जातं. गुढी म्हणजे ध्वज. यंदा गुढीपाडवा सण तीस मार्च रोजी रविवारी साजरा करण्यात येणार आहे. तर हा संपूर्ण दिवस अतिशय शुभ शुभ मानला जातो आणि नवीन वर्षाची सुरुवात असल्याने आपल्या वर्षाची सुरुवात ही सुख समृद्धीची आणि भरभराटीची असावी म्हणून या दिवशी काही घरामध्ये अतिशय प्रभावी उपाय देखील केले जातात. तर असाच एक उपाय मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर या उपायामध्ये तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी ज्या वेळेस तुम्ही चहा घेता त्यावेळी उकळत्या चहामध्ये ही एक वस्तू आवर्जून टाकायची आहे. ही वस्तू माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे उकळत्या चहामध्ये ही वस्तू तुम्ही आवर्जून टाकण्याचा प्रयत्न करा. यामुळे घरामध्ये माता लक्ष्मीची अखंड कृपा रा-, राहते, घरातील दुःख दारिद्र्य संपते आणि घरामध्ये सुख शांती समृद्धी येते. संपूर्ण वर्ष आपलं भरभराटीचं आणि आनंदाचं जातं. तर असाच हा अतिशय अत्यंत प्रभावी उपाय आहे आणि आपल्याला कोणती वस्तू चहामध्ये टाकायची आहे, कशा प्रकारे टाकायची आहे, उकळत्या चहामध्ये जी वस्तू टाकायची आहे तर ती नेमकी कोणती वस्तू असणार आहे, नंतर या वस्तूचं महत्त्व काय आहे, ही संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पहा, उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी उकळत्या चहामध्ये ही वस्तू टाकायची आहे. तर आता बऱ्याचदा असं होतं की आपल्या घरामध्ये काही व्यक्ती अशा देखील असतात ज्या अजिबात चहा घेत नाही, तर मग त्यांना देखील हा एक घोट जो चहाचा आहे तर तो त्यांना उद्या द्यायचा आहे. उद्याच्या दिवशी हा चहा प्यायचा आहे. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आपल्याला हा थोडा का होईना चहा पिण्यासाठी द्यायचा आहे. यामुळे अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय आहे. त्यामुळे प्रत्येकाने आवर्जून हा उपाय करायचा आहे, कारण आयुष्य जगण्यासाठी पैसा म्हणजे लक्ष्मी ही सर्वात महत्त्वाचा घटक आहे. पैसा कमवण्यासाठी मनुष्याजवळ चांगले कौशल्य असायला हवे, परंतु खूप मेहनत करावी लागते. जेव्हा पैसा विपुल प्रमाणात असतो त्यावेळी तो स्वप्न साकारण्यास मदत करतो. जेव्हा पैसा कमी असतो त्यावेळी आर्थिक आव्हान आव्हाने उभी राहतात. आर्थिक समस्या कोणालाही येऊ शकतात, या वेगवेगळ्या कारणामुळे उद्भवू शकतात, जसं की नोकरी गमावणे, कर्जबाजारीपणा होणे किंवा अचानकपणे औषधोपचारावरती होणारा खर्च, व्यवसायात होणारे नुकसान इत्यादी, आर्थिक तणाव, आरोग्य बिघडणे इत्यादीशी संबंधित असतात. परंतु या योग्य वेळेत आणि योग्य रीतीने केलेल्या उपायांमुळे, सेवेमुळे व्यक्तीच्या जीवनामध्ये निश्चित आनंद आणि कामामध्ये यश मिळायला लागतं. आता हा उपाय केल्याने आपल्याला म्हणजे आपल्याला म्हणजेच कष्ट घेण्याची गरज नाही असं तर होणार नाही, परंतु काही विशिष्ट तिथींवरती ज्योतिषशास्त्रामध्ये मानवी जीवनाशी संबंधित काही उपाय आहेत तर ते आपण केले तर आपले जीवन थोडे सोपे केले जाऊ शकतं. पण त्यावर योग्य उपाय करणे फार महत्त्वाचं आहे. मान्यतेनुसार व्यक्तीच्या जीवनात निश्चितच या उपायामुळे आनंद आणि कामामध्ये यश मिळते, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते. त्याचबरोबर उपाय केल्याने आर्थिक अडचणीसह अनेक कामातील अडथळे दूर होतात आणि गुढीपाडवा हा नवीन वर्षाची सुरुवात आहे. नवीन वर्षाची सुरुवात ही सुख समृद्धीने जावी आणि संपूर्ण वर्ष जे आहे तर ते आनंदाचं आणि भरभराटीचं जावं यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. कारण उपायामुळे आर्थिक संकटातून मुक्त होतो दीर्घकाळासाठी. म्हणूनच हा अतिशय साधा परंतु अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. तर आता हा उपाय करण्यापूर्वी उद्या तुम्हाला म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे. या दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली, त्यामुळे शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. उठल्यानंतर सगळ्यात आधी घराची स्वच्छता करायची आहे. स्वच्छता केल्याशिवाय आंघोळ करायची नाही आपल्याला, कारण गुढी जी आहे तर ती घराची साफसफाई करूनच उभारली जाते, त्यामुळे ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर उद्याच्या दिवशी न चुकता तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि कडुनिंबाचा पाला टाकायचा आहे आणि संपूर्ण कुटुंबातील सदस्यांनी या दोन वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. आंघोळीनंतर उद्याच्या दिवशी न चुकता सूर्यदेवांना अर्घ्य अर्पण करायचं आहे. त्यानंतर देवपूजा करायची आहे. देवपूजा केल्यानंतर मग तुम्ही घरामध्ये गुढी उभारायची आहे. गुढी जी आहे तर ती सकाळीच उभारली जाते, परंतु बऱ्याच जणांना असं असतं ना की सकाळी उठल्याबरोबर चहा पिण्याची सवय असते, तर तसं न करता तुम्हाला सगळ्यात आधी गुढी उभारून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग तुम्हाला घरामध्ये चहा तयार करायचा आहे. कारण गुढीतून ज्या सकारात्मक लहरी आपल्या घरामध्ये येत असतात त्यामुळेच आपल्याला घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते. आता आपण जो चहा तयार करणार आहोत तर नेहमीप्रमाणे आपल्याला चहा तयार करायचा आहे. त्यानंतर चहा उकळत असताना आता उकळत असताना किंवा त्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू देवी मातेला म्हणजेच माता लक्ष्मीला अतिशय अत्यंत खूप प्रिय वस्तू आहे. वस्तू म्हणजे आपल्याला थोडीशी जी दालचिनी आहे तर ती घ्यायची आहे. आता दालचिनीचा तुकडा तुम्ही घेऊ शकता किंवा पावडर बनवून घेऊ शकता. आपल्या प्रत्येकाच्या स्वयंपाकघरामध्ये दालचिनी ही असतेच. दालचिनीचा तुकडा घ्यायचा आहे आणि तो तुकडा उकळत्या चहामध्ये तुम्हाला टाकायचा आहे. आता चहामध्ये टाकायचा आहे, तुकडा टाका किंवा तुम्ही दालचिनी कुटून घेऊ शकता आणि दालचिनी आहे ती तुम्हाला उकळत्या चहामध्ये टाकायची आहे. तो चहा तुम्हाला घ्यायचा आहे. दूध पितात तर त्यांच्या दुधामध्ये थोडंसं एक घोट चहा तुम्ही मिक्स करून त्यांना तुम्ही ते तो चहा देऊ शकता पिण्यासाठी. आता घरामध्ये अशा काही व्यक्ती असतात की त्या अजिबातच चहा घेत नाही, दूधच घेतात, त्यांना देखील थोडासा घोटभर का होईना एक अर्धा चमचा तुम्हाला हा चहा जो आहे तर तो पिण्यासाठी उद्याच्या दिवशी द्यायचा आहे. कारणही तसंच आहे की यामुळे सर्व आजार जे आहेत तर ते दूर होत असतात, आपल्या भोवती असलेली नकारात्मकता दूर होते. दालचिनीचा हा चहा गुढीपाडव्याच्या दिवशी केल्यामुळे आपल्या आयुष्यातील आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या हळूहळू दूर होतात. त्याचबरोबर अजून एक उपाय तुम्हाला करायचा आहे. बघा, सकाळी आपण गुढी उभारल्यानंतर संध्याकाळी म्हणजे सूर्यास्तानंतर ती गुढी जी आहे तर ती उतरवत असतो. तर मग आपण संध्याकाळी सर्वप्रथम देवघरासमोरील दिवा दिवा धूप लावून घ्यायचा आहे, तुळशीसमोर दिवा लावायचा आहे. त्यानंतर एक दिवा आपल्याला सोबत घ्यायचा आहे, हळदी कुंकू अक्षदा सोबत घ्यायचा आहे आणि त्यानंतर गुढीचं पूजन करायचं आहे.
सर्वप्रथम गुढीला तुम्हाला थोडंसं हलवायचं आहे. हलवल्यानंतर पंधरा वीस मिनिटांनी दहा मिनिटांनी ती गुढी तुम्हाला उतरवून घ्यायची आहे. गुढीवर वरती आपण जो तांब्याचा पालथा तांब्या ठेवतो तर कलश ठेवतो तर त्या तांब्यामध्ये आपल्याला एक वस्तू भरून ठेवायची आहे. तो कलश आपल्याला घ्यायचा आहे. त्यामध्ये स्वयंपाकघरातील जे तांदूळ आहे तर ते भरून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला देवघरासमोर हा कलश ठेवायचा आहे आणि त्यावरती आपल्याला एक सुपारी ठेवायची आहे. हा कलश आपल्या देवघरासमोर गुढीपाडव्याच्या दिवशी रात्रभर ठेवायचा आहे. यामुळे देखील देवी लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहण्यासाठी मदत होते. आता दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाली की मग तुम्हाला देवपूजा करण्याच्या आधी तो क कलश जो आहे तर तो देवघरासमोर उचलायचा आहे. उचलल्यानंतर यावरती असलेली सुपारी काढून घ्यायची आहे. कलशामध्ये भरून ठेवले ठेवलेले तांदूळ जे आहेत तर ते थोडेसे तुम्हाला पक्ष्यांना खायला घालण्यासाठी ठेवायचे आहे आणि उर्वरित तांदूळ तुम्ही ग म्हणजे तांदूळाच्या डब्यामध्ये टाकायचे आहेत, जे समजा शिल्लक राहिलेले आहेत ते. तर थोडेसे तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहे आणि या सुपारीसह एक लाल रंगाच्या कपड्यामध्ये हे तांदूळ बांधून ती जी पोटली आहे तर ती तुम्हाला देवघरामध्ये किंवा तुमच्या नोकरीच्या व्यवसायाच्या ठिकाणी म्हणा, तुमच्या तिजोरीमध्ये, घरामध्ये जिथे कुठे तुम्ही पैसा दागदागिने ठेवत असाल तिथे तुम्हाला हा ठेवायचा आहे. हा अतिशय प्रभावी उपाय आहे. या उपायामुळे देखील घरामध्ये अखंड माता लक्ष्मी नांदते, घरामध्ये सुख शांती समृद्धी येते आणि वर्षातून आपल्याला एकदाच हा उपाय जो आहे तर तो करता येत असतो. कारण या कलशावरती ज्या प्रतिकारात्मक लहरी येतात त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारते. देवी माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. म्हणून हा उपाय आपल्याला उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला उद्याच्या दिवशी उपाय करण्याचा प्रयत्न करायचा आहे. ज्यांना सकाळी नाही शक्य झालं आता हा चहा चहामध्ये दालचिनी टाकणं तर तुम्ही उद्या दिवसभरामध्ये सायंकाळपर्यंत तरी हा चहा करून तुमच्या घरामध्ये पिऊन बघा, तुम्हाला त्याचे नक्की फायदे जाणवायला सुरुवात होईल. फक्त उपाय करताना मनापासून करत जावा की ह्या हा हे असं केल्याने असं होणारच आहे. फक्त आपल्याला मनामध्ये सकारात्मक भावना ठेवायची आहे. त्यामुळे काय होत असतं की आपण जेव्हा कधी पॉझिटिव्ह बोलतो, सकारात्मक बोलतो तर आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक गोष्टी ज्या आहेत तर त्या घडत जात असतात. म्हणून आपल्याला नेहमी आयुष्यामध्ये बोलताना केव्हाही बोलताना आपल्याला सकारात्मकच बोलायचं आहे. तर चला अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने उद्याच्या दिवशी जमेल तो उपाय करण्याचा प्रयत्न करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.